नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम सुरू झालेला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना मागच्या वर्षीचा सुद्धा विमा आणखी मिळालेला नाही. विमा कंपन्याकडे आपला जमा आहे, कंपन्या द्यायला तयार नाहीत. कृषी विभागाने आदेश दिले, जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले, तरी या कंपन्या पीक विमा द्यायला तयार नाहीत. आणि पीक विमा एवढा जमा आहे, म्हणजे जो शेतकऱ्यांचा क्लेम झालेला विमा आहे तो या कंपन्याकडे इतका जमा आहे की तो त्यांनी पूर्ण दिला तरीही या कंपन्या इतक्या नफ्यात आहेत की त्याची जर आकडेवारी तुम्ही बघितली तर तुम्हाला नक्कीच चक्रा येतील, एवढी मोठी आकडेवारी आहे. मग सरकार या कंपन्यांना का धारेवर धरत नाही? शेतकऱ्यांना पीक विमा देण्यास का टाळाटाळ करीत आहेत या कंपन्या? मग या कंपन्यांचं नेमकं धोरण काय आहे? सरकार यांच्यावर का दबाव आणत नाही? मित्रांनो, या कंपन्याच गलेलठ्ठ होत आहेत, मग सरकार यांच्या पाठीमागं का दबाव आणत नाही हा खरा प्रश्न उभा राहतो आणि तोच आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत की नेमकं या कंपन्यांना विमा किती जमा झाला, क्लेम किती झाला आणि हा क्लेम दिल्यानंतरही या कंपन्याकडे किती रक्कम शिल्लक राहणार आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मात्र शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल मग नेमकं सरकारचं काय धोरण आहे आणि या कंपन्यांचं काय धोरण आहे आणि ही रक्कम किती कोटीमध्ये आहे. तर मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, Like करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच इतर शेतकरी बांधवांना शेअर करा आणि छानशी कमेंट करा नेमकं तुम्हाला यामधून वाटतंय काय. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षीचा खरीप हंगाम सुरू झालेला आहे, पीक विमाही भरणं सुरू झालेलं आहे आणि पीक विमा हा एक रुपयात आहे. आता एक रुपयात जरी असला, आपले पैसे फक्त एक रुपया जात असला तरी जो पैसा विमा कंपन्यांना जातो तर तो वरचा जो हप्ता आहे तो राज्य शासन काही भरतं आणि केंद्र सरकार काही भरतं. आपल्या खिशातून जरी जात नसले तरी एक माध्यमातून हे पैसे सर्वसामान्य लोकांचेच सरकार त्यांच्या माध्यमातून देत आहे आणि यामधून या कंपन्या मालामाल होत आहेत. कारण ही रक्कम काही रुपयामध्ये नाही, लाखामध्ये नाही, तर ही रक्कम कोटीमध्ये आहे आणि एवढा मोठा नफा या कंपन्यांना उरत आहे. मग तो शेतकऱ्यांना विमा वाटून सुद्धा उरतो आणि तरी पण राहिलेला विमा या कंपन्या वाटत नाहीत.
हेच यामधलं गूढ आहे. मग नेमकं काय आहे यामागं, का सरकार यांच्यावर दबाव आणत नाही? पहिल्यानं फक्त सरकारी कंपनी विमा घेत होती, नंतर या खाजगी कंपन्या आणल्या. मग या खाजगी कंपन्याच मालामाल करायच्यात का, हा सुद्धा प्रश्न उभा राहतो. मागच्या वर्षी पावसाने दडी मारल्याने चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. बऱ्याच तालुक्यांमध्ये एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड पडला होता. काही भागामध्ये अतिवृष्टी झाली आणि यामध्ये बहुतांश म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकाचं हे नुकसान झालं. आता ज्या चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता तेथे तर पेरणी करून पिकं वाया गेली होती आणि काही भागामध्ये अतिवृष्टी झाली तर तिथे पेरणी केलेले पिकच वाहून गेले होते. म्हणजे दोन्हीही दुष्काळ होता तिथेही नुकसान झालं आणि जेथे अतिवृष्टी झाली, पाऊस झाला तेथेही नुकसान झालं. मग त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणं गरजेचंच होतं आणि तो पीक विमा जवळपास शेतकऱ्यांनी भरलेला होता. शासनानेही शासनाचा हप्ता भरला, केंद्र सरकारनं केंद्र सरकारचा भरला. मग पीक विमा हा प्रत्येक शेतकऱ्याला शंभर टक्के मिळायला पाहिजे होता. काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळाला, काहींना मिळालाच नाही, काहीला अतिवृष्टी मिळाली, काहींना मिळाली नाही, दुष्काळ अनुदान मिळालं, काहींना मिळालंच नाही. आता ज्यांना काही आलं त्यांना के वाय सीसाठी परेशान व्हावं लागलं. अजूनही के वाय सी चालूच आहे, त्यामध्ये के वाय सीची वेबसाईट बंद पडते आहे. म्हणजे असे बरेच संकट हे शेतकऱ्याच्या बाबतीतच येतात. असं का होतंय? आणि या कंपनीकडे एवढा पैसा जमा झालेला आहे पीक विमा जो हप्त्याच्या माध्यमातून, तर या कंपनीचं काम आहे की जो क्लेम झालेला आहे तो शेतकऱ्याला द्यायचा. यासाठी जिल्हाधिकारी पाठपुरावा करीत आहेत, कृषी विभाग पाठपुरावा करीत आहे, तरी या कंपन्या विमा द्यायला तयार नाहीत. मग सरकार का दबाव आणत नाही यांच्यावर, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि सरकारमधील कृषी मंत्र्यांनी आदेश देऊनही या कंपन्या पंचवीस टक्के अग्रिम सुद्धा लवकर द्यायला तयार नव्हत्या. कसा तरी काही जिल्ह्यांकरिता पंचवीस टक्के अग्रिम दिला आणि त्यामध्ये सोलापूर जिल्ह्याला तर आता काल परवा पंचवीस टक्के अग्रिम दिलाय. म्हणजे एक वर्षाच्या नंतर पंचवीस टक्के अग्रिम हा सुरुवातीलाच द्यायला पाहिजे, नंतर जर नुकसान झालं तर मग पंच्याहत्तर टक्केचा विचार होतो, पण पंचवीस टक्के अग्रिम हा तात्काळ द्यायला पाहिजे. पण सोलापूर जिल्ह्याला तर आत्ता दिलाय. आणि अशीच परिस्थिती ही बाकीच्या महाराष्ट्रामध्ये होती, बाकीच्या जिल्ह्यामध्ये होती की पंचवीस टक्के अग्रिम विमासुद्धा या कंपन्या द्यायला तयार नव्हत्या. मग कसा तरी त्यांनी दिलेला आहे. आणि वरचा जो पंच्याहत्तर टक्के आहे तो तर काही शेतकऱ्यांना दिला, काही शेतकऱ्यांना आलाच नाही. अशी ही सगळीकडेच परिस्थिती आहे. असं नाही की काही जिल्ह्यामध्ये आला आणि काही जिल्ह्यामध्ये नाही आला, सगळीकडे हीच परिस्थिती आहे. कोणाला आला कोणाला आला असा मेळ नाही त्या पीक विम्याचा.
आणि मित्रांनो, कृषी विभागाच्या अकरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या आकडेवारीनुसार विमा कंपन्यांना सरकारकडून एकूण विमा हप्त्याचे आठ हजार पंधरा पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपये मिळाले असून, म्हणजे रक्कम पहा केवढी आहे. निश्चित नुकसान भरपाईची रक्कम ही चार हजार तीनशे एक कोटी रुपये एवढी आहे. त्यामुळे राज्यातील एकूण नऊ विमा कंपन्या, म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यात नऊ विमा कंपन्यांनी विमा घेतला होता. या कंपन्या या तीन हजार सातशे चौदा कोटी रुपयांनी नफ्यात आहेत. पण अद्यापही या कंपन्याकडे शेतकऱ्यांचे किती कोटी जमा आहेत बघा मित्रांनो, सातशे पंच्याऐंशी पॉईंट साठ कोटी रुपये आणखी या कंपन्यांकडे शेतकऱ्यांचं देणं बाकी आहे. मग सरकारचं धोरण नाही का? सरकारनं या कंपनीकडे दबाव आणायला पाहिजे नाही का? आता विमा कंपन्यांना सरकारनंच मान्यता दिली असेल, विमा सरकारनंच कंपन्यांकडे भरलाय, मग सरकारनं यांच्यावर दबाव आणायला पाहिजे का नाही की या शेतकऱ्यांना पीक विमा द्या. काही एक रुपयात पीक विमा भरायला काही शेतकऱ्यांनी मागणी केलेली नव्हती. सरकारनं त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देण्याचं काम केलं, एक रुपयात पीक विमा भरून घेतला. मग जो शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचं काम सुद्धा सरकारचं आहे. या कंपन्यावर दबाव आणायला पाहिजे. आणि मित्रांनो, या कंपन्याकड अकरा जून रोजीच्या अहवालानुसार नेमकी किती थकबाकी आहे, किती विमा झ-, जमा झालाय, किती क्लेम झालाय आणि तो देऊनही या कंपन्यांना किती नफा उरतोय हे आपण या आकडेवारी माध्यमातून बघूया. आता मित्रांनो, ही आकडेवारी काय अशी पूर्ण शंभर टक्के निश्चित नाही, पण जी दिलेली आहे आपण ती सविस्तर बघू. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाची अकरा जून रोजीची ही आकडेवारी आहे आणि बघा यामध्ये विमा कंपनी आहे, त्यानंतर एकूण हप्ता रक्कम किती जमा झाली ती कोटीमध्ये आहे आणि निश्चित नुकसान भरपाई रक्कम ही सुद्धा कोटीमध्ये आहे आणि शेतकऱ्यांना वितरित नुकसान भरपाई ही सुद्धा कोटीमध्येच आहे आणि प्रलंबित म्हणजे शेतकऱ्यांची त्या कंपनीकडे राहिलेली बाकी ही कोटीमध्येच आहे आणि प्रलंबित रक्कम देऊनही म्हणजे जी राहिलेली रक्कम कंपन्याकडे आहे ती शेतकऱ्यांना देऊनसुद्धा या कंपनीकडे किती रक्कम राहते हे बघा मित्रांनो. आता यामध्ये तुमच्या जिल्ह्यासाठी कोणती कंपनी आहे, प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे आहेत, तुम्ही तुमच्या माध्यमातून ते बघा. आता इकडं बघा, ही भारतीय कृषी विमा कंपनी आहे. एकूण विमा रक्कम तेराशे सत्तेचाळीस पॉईंट त्रेपन्न कोटी या कंपनीकडे विमा जमा झाला होता. त्याची नुकस निश्चित नुकसान भरपाई रक्कम ही नऊशे चाळीस पॉईंट वीस कोटी झाली होती. मात्र या कंपनीने वितरित केलेली रक्कम आहे पाचशे सत्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी कोटी. आता प्रलंबित शेतकऱ्यांची या कंपनीकडे राहिलेली आहे तीनशे बासष्ट पॉईंट एक्केचाळीस कोटी. आता ही रक्कम जरी दिली तरी या कंपनीला चारशे सात पॉईंट तेहतीस कोटी रुपये हा नफा राहतो मित्रांनो. त्यानंतर दुसरी कंपनी आहे चोरामंडलम जनरल इन्शुरन्स कंपनी. या कंपनीकडे एकूण हप्ता रक्कम विम्याची जमा झाली होती चारशे एकाहत्तर पॉईंट छप्पन कोटी. नुकसान भरपाई झाली होती दोनशे बावीस पॉईंट एक्क्याऐंशी कोटी. या कंपनीनं वितरित केली दोनशे एकवीस पॉईंट चौवेचाळीस कोटी आणि शेतकऱ्यांची या कंपनीकडे बाकी आहे एक पॉईंट सदोतीस कोटी. आता ही रक्कम जरी दिली तरी ही कंपनी दोनशे अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये नफ्यामध्ये राहते. त्यानंतर आहे मित्रांनो H D F C general insurance company. आता ही तुमच्या कोणत्या जिल्ह्यासाठी आहे त्या जिल्ह्यांनी हे लक्षात घ्यावं. यांच्याकडे जमा झालेली रक्कम आहे तेराशे पंच्याऐंशी पॉईंट एकोणसाठ कोटी आणि नुकसान भरपाई शेतकऱ्यांची झाली आहे सातशे चौदा पॉईंट एकोणनव्वद कोटी आणि वितरित रक्कम झालेली आहे सहाशे शहाण्णव पॉईंट एक्कावन्न कोटी. आणि या कंपनीकडे शेतकऱ्यांचा आणखीही विमा जमा जमा आहे अठरा पॉईंट अडोतीस कोटी आणि एवढा देऊनही ही कंपनी नफ्यात राहते, सहाशे सत्तर पॉईंट सत्तर कोटी रुपये मध्ये नफ्या नफ्यामध्ये राहते. तरी पण या कंपन्या पीक विमा शेतकऱ्यांचा द्यायला तयार नाही. त्यानंतर आहे I C I C I general insurance company. या कंपनीकडे विमा रक्कम हप्त्याची जमा झाली होती एक हजार साठ पॉईंट पासष्ट कोटी आणि नुकसान भरपाई झाली होती पाचशे बत्तीस पॉईंट चौऱ्याहत्तर कोटी आणि वितरित रक्कम झालेली आहे पाचशे वीस पॉईंट त्रेपन्न कोटी आणि आणखीही शेतकऱ्यांचं देणं बाकी आहे या कंपनीकडे बारा पॉईंट बावीस कोटी आणि एवढे देऊनही पाचशे सत्तावीस पॉईंट एक्क्याण्णव कोटी एवढी नफ्यात ही कंपनी राहत आहे. त्यानंतर आहे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी. या कंपनीकडे हप्त्यांची विम्याची रक्कम झाली होती तेराशे एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी आणि नुकसान भरपाई जी झाली होती ती सहाशे सोळा पॉईंट पंच्याऐंशी कोटी आणि या कंपनीनं आजपर्यंत वितरित केलेली रक्कम आहे चारशे एकोणसत्तर पॉईंट त्रेपन्न कोटी आणि शेतकऱ्यांची जी द्यायची रक्कम आणखी या कंपनीकडे जमा आहे ती आहे एकशे सत्तेचाळीस पॉईंट बत्तीस कोटी आणि एवढं देऊनही सहाशे पंच्याऐंशी पॉईंट झिरो तीन कोटीमध्ये ही नफ्यात आहे company. Reliance general insurance company आहे. त्यानंतर या कंपनीकडे नऊशे पस्तीस पॉईंट सदुसष्ट विमा हप्त्याची रक्कम झाली होती जमा, त्या कंपनीकडे नुकसान भरपाई झाली होती शेतकऱ्यांची दोनशे सत्याऐंशी पॉईंट एकसष्ट कोटी आणि आजपर्यंत वितरित झालेली रक्कम आहे दोनशे पंच्याऐंशी पॉईंट चौसष्ट कोटी आणि शेतकऱ्यांची वाटप करण्याची रक्कम आणखी एक पॉईंट सत्त्याण्णव कोटी रुपये या कंपनीकडे जमा आहे. आणि ही देऊनही ही कंपनी नफ्यात किती आहे बघा, सहाशे अठ्ठेचाळीस पॉईंट झिरो सहा कोटी. एवढी रक्कम असूनही या कंपन्या का द्यायला तयार नाहीत? मग सरकारनं यांच्याकडे दबाव आणायलाच पाहिजे. त्यानंतर आहे S B I general insurance company. या कंपनीकडे विमा हप्त्याची रक्कम झाली तीनशे चौवेचाळीस पॉईंट झिरो एक कोटी रुपये जमा. शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर दोनशे शहाऐंशी पॉईंट एक्क्याण्णव कोटीचं आणि या कंपनीनं वाटप केली दोनशे तेरा पॉईंट एकोणीस कोटी रुपये. आणि आणखीही शेतकऱ्यांचे या कंपनीकडे जमा आहेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ही कंपनी आहे त्या कंप शेतकऱ्यांचे त्र्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी आणि एवढे देऊनही सत्तावन्न पॉईंट दहा कोटी नफ्यात ही कंपनी राहते. मग प्रश्न हे पडतो की सरकारला काय या कंपन्याला मालामाल करायचं आहे का? आणि पुन्हा बघा पुढची कंपनी आहे मित्रांनो, युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी. या कंपनीकडे विमा हप्त्याची रक्कम जमा झाली सहाशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बासष्ट कोटी आणि शेतकऱ्यांची नुकसान भरपाईची रक्कम झाली चारशे एकोणपन्नास पॉईंट पंच्याऐंशी कोटी आणि या कंपनीने वितरित केली दोनशे एकोणनव्वद पॉईंट ऐंशी कोटी रुपये. आणि शेतकऱ्यांचे आज रोजी जमा आहेत यांच्याकडे एकशे साठ पॉईंट झिरो सहा कोटी आणि हे देऊनही दोनशे अठ्ठावीस पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपये नफ्यात ही कंपनी राहते. त्यानंतर आहे मित्रांनो नववी company Universal Sompo general insurance company, चारशे एकोणनव्वद पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये विमा हप्त्याची रक्कम झाली होती जमा. त्यानंतर दोनशे एकोणपन्नास पॉईंट त्रेपन्न कोटी हे शेतकऱ्यांचं नुकसान भरपाईची रक्कम झाली होती आणि या कंपनीने वितरित केलेली रक्कम आहे दोनशे एक्केचाळीस पॉईंट छत्तीस कोटी आणि आजही शेतकऱ्यांचे या कंपनीकडे जमा आहेत आठ पॉईंट सतरा कोटी आणि एवढे देऊनही दोनशे चाळीस पॉईंट पस्तीस कोटी रुपयाने ही कंपनी नफ्यामध्ये राहणार आहे मित्रांनो. आता याची एकूण रक्कम बघा मित्रांनो, आठ हजार पंधरा पॉईंट एकोणचाळीस विमा हप्त्याची रक्कम जमा झाली होती या सर्व कंपन्याकडे आणि शेतकऱ्यांची नुकसान भरपाई झाली ती चार हजार तीनशे एक पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपये. शेतकऱ्यांना वितरित झालेली रक्कम आहे तीन हजार पाचशे पंधरा पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपये आणि आणखीही शेतकऱ्यांचे जमा आहेत सातशे पंच्याऐंशी पॉईंट साठ कोटी आणि एवढे देऊनही या सर्व कंपन्यांना मिळून ह्या नफ्यामध्ये किती राहतात तर तीन हजार सातशे चौदा कोटी रुपयानं या कंपन्या नफ्यामध्ये राहतात मित्रांनो. तर शेतकऱ्यांचं नुकसान कोण भरून काढणार? आणि बघा मित्रांनो, ही अशी आकडेवारी आहे. एवढा विमा या कंपन्यांकडे जमा आहे शेतकऱ्यांचा, तरी पण या कंपन्या द्यायला तयार नाहीत. आणि आता या वर्षीचा पीक विमा पुन्हा भरणं सुरू झालेलं आहे. मागच्याच वर्षीचा घोळ आणखी मिटलेला नाही आणि नवीन पीक विमा भरायचा आहे. म्हणजे विसर पडून जातो शेतकऱ्यांना मागच्या पीक विम्याचा आणि कंपन्या मालामाल होऊन जातात. मग एवढे जे शासनानं पैसे भरलेत हे कंपन्या मालामाल करण्यासाठीच भरलेत का? शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्यांना मदत कधी देणार आहे सरकार? आणि असंच चालू राहिलं तर यावर्षीही पीक विमा भरला मग पुढं पुन्हा शेतकऱ्यांचे हेच हाल होणार आहेत का? असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभे राहतात. म्हणून मित्रांनो, ही अशी गलेलठ्ठ कंपन्यांची मालामाल झालेलीची माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.